आपण भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदावरती आहात अनेक वर्ष झालं आपलं खूप मोठं योगदान आहे आणि आपलीच प्रेरणा घेऊन आमच्या बार्शी तालुक्याचे आदरणीय राजभाऊ राऊत साहेब यांनी गेली अनेक वर्ष खूप मोठं काम केलेलं आहे गेल्या अडीच वर्षांमध्ये जवळपास चार हजार कोटींपेक्षा अधिक मोठा निधी आणून बार्शी तालुक्याचा ता खूप मोठा विकास केलेला आहे परंतु काही कारणास्तव निसर्ता पराभव झाला तर येणाऱ्या काळामध्ये राजभाऊराव त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही प्रयत्नरत आहात का बार्शी तालुक्यातील जनतेची तशी इच्छा आहे राजकारणामध्ये हार जीत ही काही नवीन नाही आहे आम्ही अनेक निवडणुका हरलो आणि अनेक निवडणुका जिंकलो फक्त माणसातला कार्यकर्ता कधी मिळाली नाही आणि राजाभाऊराव सारखा कार्यकर्ता पराभवानं खचून न जाणारा कार्यकर्ता आहे आता आपण बघितलं असेल की एक्कावन एक एक हजार पराभव झाल्याच्या नंतरसुद्धा बारश्वर भारतीय जनता पार्टीच्या कर्म हे काही फार हे नाही आहे त्याचा अर्थच त्यांची जी सक्रियता आहे ती सक्रियता दर्शवती आणि भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यकर्त्याकडं नजर ठेवून असती आणि जेव्हा थोडं संधी मिळेल त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला जरूर लावलं जातं मी स्वतः त्यांना अत्यंत जोडून रोखतो मुद्दाम मी प्रस्ताव आकडा करून त्यांची भेटीसाठी या ठिकाणी आले हो। आणि कार्यकर्त्याचा संच बघितला मला वा असं वाटतं की त्यांच्या राजकीय भविष्यावर कुठल्याही प्रकारचं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही राजकारणात भविष्य त्यांना चांगलं आहे आणि पार्टी जरूर त्यांची दखल घेईल असं मला स्वतःला वाटतं कारण गेल्या पाचवार्षिकमध्ये बहुनी जी आगामी कामाचा आराखडा तयार केलेला होता त्यामध्ये भगवंत तीर्थक्षेत्र असेल बार्शी तालुक्यामध्ये विविध भागात एमआयडीसी आय असतील तर त्या निधीच्या बाबतीमध्ये आणखीन थोडीशी सक्रियता वाढण्यासाठी कुठेतरी पदावर असणं गरजेचं आहे असं वाटत नाही एक गोष्ट लक्षात घ्या जरा दोन महिने चार महिने अजून जाऊ द्या ज्याला निवडून दिलं ना त्यांचं तर आता यांच्या मुकाबल्यात एक वर्ष वारदा निधी मोजा राजाभाऊ ना निवडून गेल्याच्या नंतर पहिल्या एक वर्षामध्ये बार्शी विधानसभा मतदारसंघासाठी काय आणलं आणि आता राजाभाऊ राऊत आमदार नसताना बार्शी मतदारसंघासाठी काय आलं याची तुलना करणारी आपली जनता आहे मतदार इतका भोळा नाही आहे आणि मग वर्षभराच्या बाद लोकांच्या लक्षात येईल की आपली केवढी मोठी आणि जर आपल्याला या ठिकाणी पुन्हा नव्यानं या ठिकाणी जिल्ह्याच्या तालुक्याच्या विकासासाठी दोन्ही सरकार आपलं असल्याच्या नंतर तर या ठिकाणी काही आणायचं असेल तर राजागुराव सरकार कार्यकर्ता आणि अशा कार्यकर्त्याला पार्टीनं पुढं करावंच लागणार आहे मी स्वतः त्यांचं समर्थ आहे मी चिंता करू नका पुढचं भविष्य राजापुटी चांगलं